P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. Mister and Mrs Perfect, भाग चौदावा, अंतिम भाग. लेखिका Prachi Sule. I am sorry, मी खूप जास्त बोललो असेल तर. आता फोन ठेवल्यावर तुझा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा. मी कधीच कॉल करून तुला डिस्टर्ब करणार नाही, प्रॉमिस. यात दोष कोणाचा आहे हे ठरवता नाही येणार, पण परिस्थिती प्रतिकूल झाली हे निश्चित. लग्न माझ्यासाठी नाहीच, कळले मला. You take care. Once again sorry and good bye Mitali. हे बोलताना मंदारचा कंठ भरून आला. त्याने कॉल कट केला. मंदारचं शरीर गदगदत होते, डोळे वाहत होते, डोकं जड झाले. मोबाईल बाजूला ठेवून त्याने उशीवर मान टाकली. त्याच्यासाठी आता सगळं संपलं होतं. मंदारने कॉल कट केला तरी मिताली मोबाईल कानाला लावून तशीच होती. कानात मंदारचा आवाज गुंजत होता. कथा पुढे सुरू. आतापर्यंत आपण मुलींना नाही म्हणत होतो, पण मितालीने नकार दिला. याने कुठेतरी आत्मसन्मान दुखावला गेला, म्हणून तर तिला नकार का दिला हा प्रश्न विचारला. वास्तविक उत्तर द्यायला ती बांधील नव्हती, तरी मी विचारले. असंच जर त्या प्रत्येक मुलीने फोन करून मला विचारले असते तर नकार का दिला, तर काय उत्तर होते माझ्याकडे? दुसऱ्याचं दुःख तेव्हाच कळतं जेव्हा स्वतः ते दुःख अनुभवतो. मंदारची विचार करण्याची दिशाच बदलून गेली. आता तो सारखा दुसऱ्याच्या बाजूने विचार करत होता. झालेला बदल त्याला जाणवला व स्वतःशीच हसला. चला, म्हणजे मिताली आयुष्यात आली नाही, पण तिचा चांगला गुण देऊन गेली, रॅशनली विचार करण्याचा. दारावर दोन तीनदा थपडा पडल्या तसा मंदार उठला व दार उघडले. समोर देवकी डोळे मोठे करून उभी होती. आई, काय झाले, अशी का बघतेस? मंदार तिच्याकडे बघत बोलला. दोन तास कोणी डिस्टर्ब करू नका असे बोलला होतास ना? आता तीन तासाच्या वर होऊन गेले, पण तू बाहेरच ये ना. नऊ वाजलेत आणि आम्ही तुझ्यासाठी जेवायचं थांबलोय. देवकी वैतागत बोलली. ओ सॉरी आई, वेळेचं काहीच कळलं नाही ग. चल तू पटकन वाढायला घे, मी आलो फ्रेश होऊन. मंदार तिथून बाजूला होत बोलला. देवकीला कळत होते मितालीच्या नकारामुळे तो नाराज आहे. ह्याच्यासाठी काहीतरी करायला हवे. ती विचार करत होती. डायनिंग टेबलवर तिघे बसले. देवकी वाढत होती. तिने दिगंबररावांकडे पाहिलं. खुणावून काहीतरी बोला असं सुचवलं. त्यांना इशारा काफी होता. मंदार, काय करायचं ठरवलं आहेस? बाबा सावकाश बोलले. काय बाबा? मितालीच्या नकाराचं? त्यात काय, तिची इच्छा. कोणाशी लग्न करायचे कोणाशी नाही, मी जबरदस्ती करू शकत नाही. हां, थोडं वाईट वाटले पण चलता आहे. सगळंच आपल्या मनासारखं होईल असं नसतं ना. मला दुःख नाही आहे कशाचं, उलट माझं मन जास्त फ्री झाले. सारासार विचार करायला मी शिकलो. जे मनात आहे ते बोलावं, मग मागाहून उगाच हुरहुर राहते. हे मितालीचं वाक्य तो अचानक बोलून गेला आणि त्याचे त्यालाच नवल वाटले. म्हणजे मिताली अजूनही विचारात आहेच की.
मंदारला एवढं स्पष्ट आणि मनमोकळेपणाने बोलताना आईबाबा पहिल्यांदा बघत होते. आयुष्याचं दुःख, यश, अपयश त्याने बिनशर्त स्वीकारले होते. मघाशी आत गेलेला मंदार आणि आता बाहेर आलेला मंदार दोन्ही वेगळे होते. त्यांनी समाधानाने एकमेकांकडे पाहिलं. मंदार, आता तू सगळं हसत स्वीकारतो आहेस तर एक बोलू का? बाबा बोलले. बाबा बोला ना. अहो मी तुमचा मुलगा आहे आणि तुम्हाला परमिशन मागायची गरज नाही आहे, मंदार हसत बोलला. मंदार, आम्हा सगळ्या आईवडिलांचं कसं असतं ना, कायम स्वार्थीपणा दडलेला. म्हणजे मुलाचा जन्म होईपर्यंत तो गोरापान सदृढ असावा ही इच्छा. मग त्याचं बालपण ते शालेय शिक्षण ते कॉलेज, इथे पण एकच इच्छा की त्याने खूप शिकावं, फर्स्ट क्लासने पास व्हावं, तो किंवा ती अजातशत्रू असावा. कॉलेज संपलं की मग छान मोठी नोकरी, कंपनीच्या एका उच्च पदावर तो असावा, भरपूर पगार. मग ते मार्गी लागलं ना की त्या त्यांना लग्नाचे वेध लागतात. त्याला तिला शोभेल असा जोडीदार आणावा. लग्न करून संसार थाटला की परत नातवंडांचं तोंड बघण्याची घाई. बघ ना, सगळ्यात स्वार्थ दडलाय आमचा, एकामागे एक स्वार्थ, लिस्ट संपतच नाही. बाबा बोलत असताना मंदार एक टक त्यांच्याकडे बघत होता. ते हे जरी बोलत असले तरी त्यांच्या आतला काळजी करणारा दुःखी बाप त्याला दिसत होता. बाबांनी मुलाप्रती असलेल्या त्यांच्या प्रेमाला किती छान नाव दिले, स्वार्थी. आपल्या मुलांचं चांगलं झालेलं बघायला कोणत्या आईवडिलांना नाही आवडणार? काय इच्छा असते त्यांची आमच्याकडून. खरं तर ती इच्छाही नसते, तर ती काळजी असते. सततची देवाकडे प्रार्थना असते आपल्यासाठी. आपल्या मुलांचं सगळं चांगलंच व्हावं, त्यांना सुखी राहावं, त्यांनी नकाराने दुःखी न होता मी पुढे चालावं, लग्न करून सेटल व्हावं आणि त्यांच्या मांडीवर नातवंड खेळवावी. मंदारचे डोळे भरत होते. त्याला खूप त्रास होत होता तटस्थ राहण्याचा. बाबा, अजून काही सांगायचं असेल तर प्लीज सांगा. तो त्यांच्या हातावर हात ठेवत बोलला. मंदार बेटा, तू लग्नाचं मनातून काढून टाकू नकोस. अजून छान मुली आहेत. बाबा, तुम्ही आणि आई माझ्यासाठी मुली बघणं अजिबात थांबवू नका. मी तयार आहे. आणि यावेळी पस्तीस मुलींनी समोरून नाकारलं तरी मी मागे हटणार नाही. शोध जारी ठेवायचा. मंदार गोड हसत बोलला. बाबांचे त्याच्यासाठी प्रेमाने भरलेले डोळे पाहून तो पटकन उठला व त्यांना मिठी मारली. शेवटी बाबांच्या डोळ्यातील अश्रू त्याच्या टी शर्टवर विसावलेच. देवकी मन भरून दोघांना पाहत होती. तिचे डोळे न भरले तर नवलच. ए बाळा, बापट गुरुजींनी एक मुलगी सांगितली, तुझी हरकत नसेल तर त्यांना बोलवायची का? पण ती मुलगी आधी एकटी येईल बोलली. सगळं जुळत असेल तर मागावून फॅमिलीला घेऊन येईल. मला हे पटले. खरं तर पसंती तुम्हा मुला मुलांचीच असते. मन विचार तुमचे जुळायला हवेत. देवकी बोलली. चालेल, काही हरकत नाही, मी भेटेन तिला. मंदारने लगेच होकार देऊन टाकला.
फक्त काही काळच मिताली त्याच्या आयुष्यात आली होती, पण तिने त्याचं सारं आयुष्य व्यापून टाकले. त्याने घालवलेले तिच्याबरोबरचे काही क्षण, तिची प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक बघण्याची नजर, कायम हसरा चेहरा, मंदारला ती सारखी आठवत राहिली. मग मंदार, हो सांगू ना? आईने विचारले. येस, सांगून टाक. शनिवारचा दिवस ठरला भेटण्याचा. सकाळी अकरा वाजता शहरातल्याच एका मोठ्या हॉटेलमध्ये ती मुलगी येणार होती. मंदार तयार होऊन बाहेर आला. देवाला नमस्कार केला. आईबाबांच्या समोर येऊन उभा राहिला. बाबा, आई, मी निघतो. त्यांच्या पाया पडत तो बोलला. यशस्वी हो, बाबा हसत बोलले. काय बाबा, परीक्षेला नाही जात आहे? मंदार खाली बघत बोलला. त्यावर तिघेही हसले. किती हँडसम दिसतोय माझा मुलगा, देवकी त्याच्यावरून बोटं फिरवत बोलली. मंदारने लाईट स्काय ब्लू कलरचा राऊंड नेकचा टी शर्ट घातला होता आणि त्याचे लांब हात वर ओढून घेतले होते. जीन्स, हातात जाड पट्ट्याचं घड्याळ. आता निघतो, उशीर होईल. ते दोघे काही बोलतील याच्या आधी मंदारच बोलला. कार घेऊन तो बाहेर पडला. हॉटेल ब्लू शाईनमध्ये तो पोहोचला. आदल्या दिवशी फोन करून त्याने टेबल बुक केले होते. रिसेप्शनला जाऊन त्याने नाव सांगितले. Table number nine sir, receptionist गोड हसत बोलली. मंदारने टेबल नंबर नाईनकडे चालायला सुरुवात केली. त्याने मुद्दामून सेपरेट साईडचं टेबल बुक करायला सांगितले होते. पण चालताना तो थांबला, कारण त्या टेबलावर आधीच ती मुलगी येऊन बसली होती. तिचा चेहरा त्याला दिसला नाही, कारण ती पाठमोरी बसली होती. मंदारने घड्याळात पाहिले. अकराला अजून दहा मिनिटे होती, म्हणजे तीच लवकर आली होती. एकवार केसावर हात फिरवून तो पुन्हा टेबलाकडे चालू लागला. मंदारने कॉल केट कॉल कट केला तरी मिताली मोबाईल कानाला लावून तशीच होती. कानात मंदारचा आवाज गुंजत होता. मंदार आपल्यावर प्रेम करतोय ही गोष्ट मितालीसाठी अविश्वसनीय होती. तिला तो आवडला होता. मंदारने समोरून त्याच्या प्रेमाची कबुली दिली आणि ती हरकून गेली. त्याने दोन वेळा नाही बोल त्याने दोन वेळा नाही बोलूनही तिला मंदार म्हणूनच नवरा हवा होता, तर कधीही न पाहिलेल्या मितालीला फक्त एकदाच भेटून मंदार तिच्यावर प्रेम करू लागला. मनापासून ती आवडली त्याला. खरं प्रेम कोणाचं? कोण कोणावर जास्त प्रेम करते? तर उत्तर आहे दोघेही. दोघांचे प्रेम शुद्ध खरं आहे, परंतु व्यक्त होण्याची पद्धत वेगळी होती. मिताली कितीतरी वेळ एकटीच हसत राहिली. मंदार चालत टेबल नंबर नाईनजवळ आला आणि समोरची चेअर नीट करून तीवर बसला.
I am sorry, मला उशीर. पुढचे शब्द मंदारच्या तोंडातच विरले. समोर बसलेल्या मुलीकडे तो वेड्यासारखा डोळे मोठे करून बघत राहिला. त्याने डोळ्यांची उघडझाप केली आणि पुन्हा पाहिलं, पण समोरच्या मुलीत काहीच बदल झाला नव्हता. नवल वाटण्यासारखंच होतं, कारण समोरची मुलगी चक्क मिताली पाटणकर होती आणि ती त्याच्याकडे बघून किलर स्माईल देत होती. अहो काळे, किती ते निरखून बघायचे? आता बसा ना, नाहीतर लोकांचा उगाच गैरसमज व्हायचा की तुम्ही चुकीच्या टेबलाजवळ आलात आणि एका सुंदर मुलीला असे निरखून पाहतात. मिताली तिच्या खास त्याच खेळकर स्टाईलमध्ये बोलली व मंदार आपण असेच तिच्याकडे बघत उभे आहोत हे उमजून ओशाळला. तो तिच्यासमोर बसला. कसे आहात? ती तिचा हात हनुवटीखाली ठेवत बोलली. मिताली, हे काय आहे मला कळेल का? आणि मी ज्या मुलीला भेटायला येणार ती मुलगी तू आहेस? आईने ही भेट नक्की केली म्हणजे आईलाही माहिती की ती तू तीच असणार. मला सगळं समजायला हवे. प्रयत्न करूनही मंदार त्याच्या चेहऱ्यावरचा राग लपवू शकला नाही, कारण आत्तापर्यंत मितालीकडून त्याला अचानक धक्के मिळत होते आणि हा तर भयंकरच होता. आता जास्त ताणून धरणे योग्य नाही. मंदारला आधीच खूप त्रास झालाय, त्याला सर्व समजणे गरजेचे आहे. वेटर त्यांच्याकडे आला. मॅम, सर, काय आणू? त्याने विचारले. मंदारने मितालीकडे पाहिले, जणू आताही तूच पुढाकार घे हे सांगत होता. ओके, आम्हाला कॉईन पिझ्झा आणि कोल्ड कॉफी आणा, मितालीने सांगून टाकले. येस मॅम म्हणत वेटर निघून गेला. काळे, तुम्ही उगाच पॅनिक होत आहात, मिताली बोलली. मी उगाच? मंदारच्या आवाजात आश्चर्याचा स्वर होता. नाही म्हणजे नाही, हो म्हणजे. काय हो नाही लावलेस मिताली? मंदार वैतागला. काळे, शांत, एकदम शांत व्हा. मोठा श्वास घ्या, सावकाश सोडा, जराही गडबड करायची नाही. मिताली त्याला डोळे मोठे करत गप्प राहायची खूण करत बोलली. मी सांगते सगळं. मंदार शांत झाला, पण डोळ्यात खूप प्रश्न होते. काळे, अगदी मनापासून सांगते, तुम्ही दोन वेळा नकार देऊनही मी तिसऱ्यांदा तुम्हाला भेटले म्हणजे ते आधीच सगळं सांगितलं आहे. मला खरंच तुम्ही आवडला होतात आणि अजूनही आवडत आहात. पण सगळं सुखात विनासायास मिळालं की माणसाला त्याची किंमत राहत नाही, त्यामागचा त्रास दिसत नाही. दोन वेळा नकार मिळूनही मी प्रयत्न केले तर जिला फक्त एकदाच भेटून व तिचं मुलगी व तीच मुलगी घरी बघण्याच्या कार्यक्रमाला येणे हा तुमच्यासाठी दुग्ध शर्करा योग जुळून आला. काही न करता तुमच्याकडे सुख चालत आले. माझं दुःख तुम्हाला कळलंच नसतं. म्हणूनच त्या दिवशी तुमच्या घरी दोन दिवसांचा वेळ मागून घेतला व उत्तर द्यायला माझ्या निनाद दादाला सांगितले.
तुम्हाला दुःख होणार हे माहीत होते, पण काही इलाज नव्हता. त्या रात्री तुमचं फोनवरचं संभाषण ऐकलं. मनमोकळेपणाने तुम्ही तुमच्या प्रेमाची कबुली दिलीत. तुम्हाला मला प्रत्यक्ष भेटून सांगायचे होते. या सगळ्यात तुमचं माझ्याबद्दलचं मत काय आहे हे कळलं. माझा आदर, प्रेम सारं कळलं. पण काल फोनवर शेवटला तुम्ही चक्क म्हणालात की आता फोन ठेवल्यावर तुझा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा. तुम्ही कधीच मला भेटणार नव्हतात की कॉल करणार नव्हतात आणि हे असं होऊन चालणार कसं? मग मी परत प्लॅन केला. तुमच्या आईबाबांना विश्वासात घेतले, सगळं सांगितलं. त्यांना आश्चर्य आणि आनंद दोन्ही झाला. मला बिनशर्त पाठिंबा मिळाला. आईबाबांनी मला त्या दिवशीच पसंत केले होते. माझं तुमच्यावरचं प्रेम पाहून आईंना खूप आनंद झाला. मी जसं सांगितले तसं त्यांनी केले. बापट गुरुजींचा आधार घेतला. आता तुम्हाला भेटून सारं काही क्लिअर करायचे होते. सो आजचीच भेट ठरवली. I hope तुम्हाला सारं काही समजलं असेल. मिताली मंदारच्या चेहऱ्याकडे बघत बोलली. मंदार शांत होता. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर कुठलेही एक्सप्रेशन्स नव्हते. चेहरा एकदम कोरा होता. हाताची घडी करून तो तिच्याकडेच बघत होता. त्याला असं पाहून मितालीच्या छातीत धस्स झाले. ती गोंधळून गेली. अहो काळे, काहीतरी बोला ना. मितालीला ती शांतता असह्य झाली. चेहरा कोमेजला. काय बोलू? तू बोललीस ते ऐकलं. मंदार निर्विकारपणे बोलला. आपलं काही चुकलं का? काल फोनवर माझ्या प्रेम आहे बोलणारा मंदार आज त्याच्यासमोर बसले तरी शांत आहे. काहीच रिॲक्ट होत नाहीये. जरा जास्तच झाले का? मितालीचा आता धीर सुटला. काही भलतंच होईल अशी तिला भीती वाटू लागली. गोंधळ, भीती, अगतिकता या साऱ्याचं मिश्रण तिच्या चेहऱ्यावर छान विसावले. जणू ती रडेलच. मंदार मख्ख चेहऱ्याने तिच्याकडे बघत होता. मितालीने नजर खाली केली. अचानक एका मोठ्या आवाजाने ती केवढ्यांदा तरी दचकली. तिने वर पाहिलं. मंदार छातीवर हात ठेवून जोरात हसत होता, इतका की डोळ्यातून पाणी आले. समोर नववं आश्चर्य बघावे तशी तो तशी ती डोळे फाडून बघत राहिली. अगं बघतेस काय अशी? मी हसतोय, नाचत नाहीये. एवढं बोलून मंदार पुन्हा हसायला लागला. काळे, पण जरा हळू हसा ना, आजूबाजूचे लोक बघतायत. मिताली हळू आवाजात बोलली आणि मंदार शुद्धीत आला. त्याचे लक्ष टेबलावर गेले. त्यांनी मागवलेलं कॉईन पिझ्झा आणि कोल्ड कॉफी तशीच होती. अरे पिझ्झा कोल्ड झाला आणि कोल्ड कॉफी हॉट झाली. आधी खाऊन घेऊ मग बोलू. हातात कॉईन पिझ्झा घेत मंदार बोलला. का हसलात पण? तिने विचारले. नो मोर क्वेश्चन्स, खा आधी. दोघांनी मग खाणे संपवले. कॉफी घेतली. बिल पे करून मंदार उठला. चल निघूया, तो म्हणाला.
संभ्रम अवस्थेत मिताली त्याच्या मागून चालू लागली. दोघे कारजवळ आले. मंदार कारला टेकून उभा राहिला. मिताली, तुझं कौतुक करू की तुला बक्षीस देऊ या कामाबद्दल? मंदार मिश्किलपणे बोलला. मिताली काही न बोलता खाली पाहू लागली. मंदारने तिला कारचा दरवाजा उघडून दिला व आत बस असे सांगितले. ती बसल्यावर तोही बसला. मितालीला काही कळायच्या आत त्याने तिचा हात हातात घेतला व मितालीचे हार्टबीट्स धावू लागले. तिने त्याच्या हातातून हात सोडून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण मनातून तिला तो स्पर्श खूप सुखावून गेला. मिताली, तू माझ्या आयुष्यात येऊन मला काय the less हे मी नाही सांगू शकणार. भरकटलेल्या एकाला तू योग्य मार्गावर आणलेस एवढंच म्हणेन. थँक्यूही नाही म्हणणार, कारण ते परक्यांना बोलतात. तू तर माझी आहेस. मला पाठचं पुढचं काहीच बोलायचे नाही. आता या क्षणी विचारतो, लग्न करशील माझ्याशी? तिच्या सुंदर डोळ्यात खोलवर बघत मंदार म्हणाला. काय बोलावे हे मितालीला सुचले नाही. सारं स्वप्नवत वाटत होते. मिताली, उत्तर हवे मला, मंदार बोलला. काळे, मी तर स्वप्नच पाहिलं होतं तुमच्याशी लग्न करण्याचं आणि आता ते पूर्ण होतंय तर मी नाही का म्हणेन? म्हणजे? म्हणजे माझा होकार आहे, मिताली मधाळ हसत बोलली. ओह Mitali, I love you, त्याने दोन्ही हात पसरवत म्हटले. लाल लाल होत मिताली अलगद त्याच्या बाहुपाशात विसावली. आता मॅडम, मला काळे म्हणून हाक मारू नका, मंदारने म्हटले. तो तिच्या मुलायम केसात ओठ टेकवत म्हणाला. घरी गेल्यावर अजून दोघांची खबर घ्यायची आहे आणि तुलाही यायचे आहे, मंदार बोलला. मी कशाला येऊ? त्याच्या मिठीतून बाजूला होत तिने विचारले. कशाला म्हणजे? त्यांना दाखवायचे सूनमुख. ॲट लास्ट तुम्हाला सून मिळाली. मिताली बिचारी काय बोलणार? ओ नो, पण एक प्रॉब्लेम आहे, टेन्शन चेहरा करत मंदार बोलला. काय झाले? आईबाबांना लवकर नातवंड त्यांच्या मांडीवर खेळवायचे आहेत, तेव्हा काय तो विचार कर, तिरळ्या डोळ्याने तिच्याकडे बघत तो बोलला. मितालीने दोन्ही हातात स्वतःचा चेहरा झाकून घेतला. मंदारने तिच्या हातावर हळूवार किस केलं वर का व कार स्टार्ट केली. आई बाबा, येतोय आम्ही, तो खुशीत बोलला. नांदा सौख्य भरे. कथा इथे समाप्त झाली. मंदार आणि मितालीचं लग्न होणार हे नक्की आणि ते सुखाने स्व संसार करणार आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. भेटूया एका नवीन कोऱ्या कथेला. तोपर्यंत ऐकत रहा आणि सपोर्ट करा.